महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी आज कोल्हापूर महापालिकेला भेट देत शहरातील प्रदूषण नियंत्रणासाठी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजनांचा सविस्तर आढावा घेतला. पंचगंगा नदी प्रदूषण, सिंगल यूज प्लास्टिक, सांडपाणी प्रक्रिया आणि घनकचरा व्यवस्थापन अशा विविध मुद्द्यांवर यावेळी महत्त्वपूर्ण चर्चा झाली. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी आज कोल्हापूर महापालिकेला भेट दिली. दुपारी आयुक्त कार्यालयात झालेल्या या बैठकीत महापालिकेच्या वतीनं शहरातील प्रदूषण नियंत्रणासाठी राबवण्यात येणाऱ्या उपाययोजनांचा आढावा घेण्यात आला. यावेळी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी स्लाइड शोद्वारे उपाययोजनांचं सादरीकरण केलं. यानंतर सिद्धेश कदम यांनी पंचगंगा नदी प्रदूषण, घनकचरा व्यवस्थापन, सिंगल यूज प्लास्टिक कारवाई आणि हवा शुद्धीकरण या विषयांवर सविस्तर चर्चा केली. पंचगंगा नदीमध्ये मिसळणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया करणं ही केवळ महापालिकेची नाही तर लगतच्या गावांचीही जबाबदारी आहे. STP प्रकल्प उभारून टप्प्याटप्प्यानं नदी 100% प्रदूषणमुक्त करणार असल्याची ग्वाही यावेळी बोलताना कदम यांनी दिली. सांडपाण्यावर प्रक्रिया केलेल्या पाण्याचा पुनर्वापर कसा करता येईल याचं नियोजन करण्याचं आवाहन त्यांनी महापालिकेला केलं. कचऱ्याचं वर्गीकरण नागरिकांनी न केल्यास जनजागृतीनंतर दंडात्मक कारवाई करा असंही त्यांनी स्पष्ट केलंय. सिंगल यूज प्लास्टिकबाबत साध्या विक्रेत्यांवर थेट कारवाई न करता होलसेल आणि रिटेल पुरवठादारांवर आणि निर्मिती करणाऱ्या कारखान्यांवर कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी दिले. गरज पडल्यास अशा कारखान्यांना सील करण्याचे अधिकारही वापरावेत असं त्यांनी सूचित केलंय. आगामी काळात जिल्हाधिकारी, आयुक्त आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या संयुक्त बैठकांमधून पंचगंगा नदी 100% प्रदूषणमुक्त करण्याचं स्पष्ट उद्दिष्ट त्यांनी मांडलं. या बैठकीला प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी, कोल्हापूर महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी, अभियंते आणि पर्यावरण विषयक तज्ज्ञ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.